आज केंद्रीय गृहमंत्री श्री अमित भाई शहा यांनी जे तीन नवीन कायदे तयार झालेले आहेत त्या तिन्ही कायद्यांच्या संदर्भात एक आढावा बैठक घेतली हे तीन कायदे तयार झाल्यानंतर राज्यामध्ये त्याची अंमलबजावणी कशी झालेली आहे त्याच्याकरता ज्या इन्स्टिट्यूशन्स आणि इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं होतं त्याची तयारी किती झालेली आहे आणि त्याच्या अंतर्गत आत्तापर्यंत किती केसेस रजिस्टर झालेले आहेत महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही माहिती त्यांना दिलेली आहे महाराष्ट्रामध्ये तिन्ही कायद्यांची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे सुरू केलेली आहे त्या संदर्भात विशेषतः फॉरेन्झिक इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे हे आम्ही आता मोठ्या प्रमाणात तयार करतो हो, आहोत त्याच्यात सत्तावीस व्हॅन्स आमच्या आलेले आहेत पुढच्या सहा महिन्यामध्ये हे कम्प्लीट आमचं फॉरेन्झिक नेटवर्क तयार होईल आणि मग सात वर्षापेक्षा अधिक ज्याच्यामध्ये सजा आहे अशा प्रत्येक स्पॉटवर फॉरेन्झिक व्हॅन्स जाऊन आणि तिथेच सगळ्या प्रकारची साक्षीचं सा कलेक्शन हे करण्याची योजना आम्ही तयार केलेली आहे त्या संदर्भात आम्ही पूर्ण माहिती त्यांना दिली यासोबत जवळपास आता नव्वद टक्के म्हणजे दोन लाखाचा आपला फोर्स आहे त्यातल्या नव्वद टक्के लोकांचं ट्रेनिंग आपलं पूर्ण झालेलं आहे नवीन कायद्यांच्या संदर्भात त्या संदर्भातली माहिती आम्ही त्यांना दिली आता विशेषतः कोर्टामध्ये चक्रा माराव्या लागू नयेत किंवा वेळी सगळा फोर्स घेऊन कोर्टात जावं लागतं नवीन कायद्याने जेल असेल किंवा फॉरेन्सिक डिपार्टमेंट असेल किंवा इतर अशा प्रकारच्या पब्लिक इन्स्टिट्यूशन्स असतील इथे साक्षीचे क्युबिकल्स तयार करून ते ऑनलाईन जोडून नोटिफाय करण्याची एक सोय करून दिलेली आहे तशा प्रकारच्या प्रत्येक कोर्टचे क्युबिकल्स तयार करून ते ऑनलाईन जोडण्याच्या संदर्भात आम्ही आता सुरुवात केलेली आहे त्याची माहिती आम्ही दिली पुढच्या सहा ते, ते आठ महिन्यात हे काम देखील आम्ही पूर्ण करू ज्यामुळे कोर्टातली गर्दी देखील कमी होईल आणि प्रत्येक वेळी पोलीस व्हॅन द्या पोलीस एस्कॉट द्या आणि जो काही त्या ठिकाणी आरोपी किंवा अपराधी आहे त्याला जेलमध्ये न्या हे सगळं जेलमधनं कोर्टामध्ये न्या अशा सगळ्या गोष्टी कमी करता येतील त्यांनी आम्हाला एक गोष्ट अजून सांगितली की विशेषतः आता जास्त डेक्स मागता येणार नाहीत या संदर्भात कायद्याने प्रोव्हिजन केलेली आहे त्यामुळे प्रॉसिक्युशन विंगला तशा प्रकारचं ट्रेनिंग हे देऊन कमीत कमी वेळात केस कशी निकाली निघेल या संदर्भातला प्रयत्न आम्ही करणार आहोत मला असं वाटतं अतिशय चांगली अतिशय सकारात्मक अशा प्रकारची ही बैठक या ठिकाणी झालेली आहे आम्हाला चांगलं मार्गदर्शन यातनं मिळालेलं आहे हे तिन्ही कायदे लागू करण्याच्या संदर्भात आता आम्ही अधिक वेगानं या ठिकाणी काम तो करू के देमार देमार देखा देखा आज केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शहाजीने जो तीन नए कानून क्रिमिनल लॉस तयार हुए हैं उसकी समीक्षा की बैठक ली इस बैठक में इन तीनों कानूनों के अनुरूप हम लोगों ने कितनी इंस्टीट्यूशंस तैयार की कितना इंफ्रास्ट्रक्चर तैयार किया कितने केसेस इसमें हमने दाखिल किए उन केसेस की परिस्थिति क्या है ऐसी सारी चीज़ों की समीक्षा की गई इन कानूनों में जो नए प्रावधान है उसमें हम लोग किस प्रकार से कार्य कर रहे हैं इसके बारे में समीक्षा हुई हमने महाराष्ट्र की ओर से बताया कि सात साल से ऊपर की केसेस में जो फॉरेंसिक इंफ्रास्ट्रक्चर तैयार करना है उसमें सत्ताईस वैन हमने कार्यरत कर दी है बची हुई भी अगले छह महीने में हम कार्यरत करेंगे जिसके कारण एक प्रकार से क्वालिटी एविडेंस ये जो एक प्रोसेस होती है इसको हम लोग जमा कर पाएंगे साथ में जो हमारे कोर्ट्स है उन कोर्ट्स में तो हम लोगों ने एक प्रकार से ऑनलाइन सिस्टम्स खड़ी किए हैं लेकिन नए कानून के हिसाब से हर कोर्ट का डिजिग्नेटेड डेडिकेटेड नोटिफाइड क्यूबिकल ये कोर्ट में खड़ा करना है ये फॉरेंसिक लैब में खड़ा करना है इसके लिए हम लोगों ने काम शुरू कर दिया है अगले छह महीने में हम उसको भी शुरू करेंगे जिसके कारण अपराधी को जो बार बार कोर्ट ले जाना पड़ता है वो बंद हो जाएगा और हम सीधा जो हमारे जेल से उसमें से भी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से केस को चला पाएंगे इसके साथ साथ जो अलग अलग प्रकार से अभी यंत्रणाएं नए कानून ने तैयार की है उन यंत्रणाओं को हमने किस प्रकार से तैयार किया है इसकी भी समीक्षा हुई है जो ट्रेनिंग मॉड्यूल है उसमें हमारे दो लाख का जो पुलिस फोर्स है उसमें से 90 परसेंट हम लोगों ने ट्रेनिंग अचीव कर लिया है बचा हुआ दस परसेंट भी हम लोग इकतीस मार्च से पहले पूरा कर लेंगे ये भी हमने उनको कहा है मैं ऐसा कह सकता हूं कि कुल मिलाकर एक बहुत अच्छी समीक्षा हुई है हमारे लिए भी एक प्रकार से लर्निंग एक्सपीरियंस रहा है कुछ कमियां जो थी वो भी हम लोगों ने आइडेंटिफाई की है जिसको हम पूरा करेंगे और आने वाले छह महीनों में पूरे तरीके से इसको रोल आउट करके एक बहुत ही गतिमान एक बहुत ही प्रगतिशील इस प्रकार की एक कानून व्यवस्था कोण खडा करेल ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सव्वीस अकराचा अपराधी तहवूर राणा याच्या एक्स्ट्राडिशन करता अमेरिकेने होकार दिलेला आहे मी माननीय प्रधानमंत्री मोदीजींचे आभार मानतो की त्यांनी अमेरिका प्रशासनाला याकरता तयार केलं कारण आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करून ऑनलाईन साक्ष त्याची मिळवली त्यामुळे पाकिस्तानचा हात याच्यामध्ये आपण दाखवू शकलो पण त्यावेळी मात्र अमेरिकेने हे सांगितलं होतं की आमच्या प्रोटेक्शनमध्ये तो असल्यामुळे आम्ही त्याला देणार नाही मात्र तो भारताचा अपराधी आहे आणि त्यामुळे भारताच्या लिगल आणि ज्युडिशियल सिस्टीमला अपराधी म्हणून तो उपलब्ध झाला पाहिजे आणि त्याला सजा देता आली पाहिजे अशा प्रकारची आपली मागणी होती माननीय प्रधानमंत्री मोद्यांनी ती रेटली आणि तहवूर राणाच्या प्रत्यार्पणाला या ठिकाणी जी मान्यता मिळालेली आहे मला असं वाटतं की आता फायनल जस्टिस सव्वीस अकराला आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे तहवूर राणा जो छब्बीस ग्यारा के मुंबई के हमलों का एक प्रकार से प्लानिंग का मास्टरमाइंड रहा है उसके एक्सट्रेडिशन को अमेरिका ने मान्यता दी है मैं इसके लिए देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी को बहुत बहुत धन्यवाद देता हूं पिछले समय हम लोगों ने पीछे लग के अमेरिका से परमिशन लेकर ऑनलाइन तहवूर रोणा की साक्ष की थी जिसके कारण इस मामले में जो पाकिस्तान का हाथ था वो दुनिया के सामने आया कोर्ट ने कन्विक्शन भी दिया लेकिन हम सभी भारतवासी चाहते थे कि भारत के खिलाफ साजिश करने वाले हम पर हमला करने वाले इस मास्टरमाइंड को भारत को सौंपा जाए जिसके ऊपर अमेरिका तैयार नहीं थी उनके प्रोटेक्शन में वो था लेकिन प्रधानमंत्री जी की पहल पर तहवूर राणा को एक्सीडिशन की परमिशन एक प्रकार से अमेरिका में अमेरिका के राष्ट्रपति श्री इन्होंने दे दी है मुझे लगता है भारत के लिए एक बहुत महत्वपूर्ण ये चीज है क्योंकि हमारे लीगल और जुडिशियल सिस्टम के माध्यम से हमारा अपराधी ये अपनी सजा पाए ये हमारे लिए बहुत महत्वपूर्ण है मैं इस घटना को बहुत महत्वपूर्ण घटना मानता हूँ मुख्यमंत्री है कि त्या ठिकाणी आमचीच आमचंच ऑफिस होतं जेव्हा आम्ही उपमुख्यमंत्री होतो ती जागा त्यांच्याच करता होती त्यामुळे ऑफिसेसचं रिअलायनमेंट चाललेलं आहे त्यामुळे त्याला बातमी बनवणं एवढं मोठी घटना ती नाही आहे प्रत्येक गोष्ठी बात करू ना सग चल है नीट है एक्सपर्डिशन नटला मुंबई मुंबई के जेल में रखा जाता है तो क्या सुरक्षा व्यवस्था के हिसाब से महाराष्ट्र की सुरक्षा व्यवस्था टाइट है की ऐसे खतरनाक अपराधी को लाकर वहाँ रखा जाए अरे भाई हमने कसाब को रख लिया तो ये कौन सी बड़ी बात है सर बिल्कुल रख देंगे सर आरबीआई ने न्यू कोऑपरेटिव बैंक निकासी पर प्रतिबंध लगा दिया है मुंबई में भी कई शाखाएं लोग रहे हैं इसको जो कोई बैंक करती है, जब उसके जो होते हैं है, तो आरबीआई इस प्रकार के प्रतिबंध लगाती है उस पर इंक्वायरी करती है डिप्लिट होने वाले को रोकने की कोशिश करती है अभी मेरे पास इसकी पूरी जानकारी नहीं है लेकिन इसकी जो प्राथमिक जानकारी उसके आधार पर मैं कहना चाहता हूँ कि निश्चित रूप से आरबीआई ने जो कारवाई की आहे सोजसमज निश्चितपणे मला असं वाटतं की छत्रपती शिवराय यांनी ज्या स्वराज्याची स्थापना केली हे स्वराज्य केवळ त्या काळापुरतं नाही तर अनंत काळाकरता राज्य कारभार कसा चालवला पाहिजे याचं मार्गदर्शक असणार आहे आणि म्हणूनच आमच्या युवा पिढीला त्याच्याशी जोडण्याकरता पदयात्रे या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मला विश्वास आहे की या माध्यमातनं छत्रपती शिवरायांच्या राज्यकारभाराचे जे वेगवेगळे अंग आहेत ते देखील आपल्याला या माध्यमातून पाहायला मिळतील चला धन्यवाद आज केंद्रीय गृहमंत्री श्री अमित भाई शहा यांनी जे तीन नवीन कायदे तयार झालेले आहेत त्या तिन्ही कायद्यांच्या संदर्भात एक आढावा बैठक घेतली हे तीन कायदे तयार झाल्यानंतर राज्यामध्ये त्याची अंमलबजावणी कशी झालेली आहे त्याच्याकरता ज्या इन्स्टिट्यूशन्स आणि इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं होतं त्याची तयारी किती झालेली आहे आणि त्याच्या अंतर्गत आतापर्यंत किती केसेस रजिस्टर झालेले आहेत महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही माहिती त्यांना दिलेली आहे महाराष्ट्रामध्ये तिन्ही कायद्यांची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे सुरू केलेली आहे त्या संदर्भात विशेषतः फॉरेन्सिक इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे हे आम्ही आता मोठ्या प्रमाणात तयार करतो हो। आहोत त्याच्यात सत्तावीस व्हॅन्स आमच्या आलेले आहेत पुढच्या सहा महिन्यामध्ये हे कम्प्लीट आमचं फॉरेन्सिक नेटवर्क तयार होईल आणि मग सात वर्षापेक्षा अधिक ज्याच्यामध्ये सजा आहे अशा प्रत्येक स्पॉटवर फॉरेन्झिक व्हॅन्स जाऊन आणि तिथेच सगळ्या प्रकारची साक्षीचं कलेक्शन हे करण्याची योजना आम्ही तयार केलेली आहे त्या संदर्भात आम्ही पूर्ण माहिती त्यांना दिली यासोबत जवळपास आता नव्वद टक्के म्हणजे दोन लाखाचा आपला फोर्स आहे त्यातल्या नव्वद टक्के लोकांचं ट्रेनिंग आपलं पूर्ण झालेलं आहे नवीन कायद्यांच्या संदर्भात त्यासंदर्भातली माहिती आम्ही त्यांना दिली आता विशेषतः कोर्टामध्ये चक्रा माराव्या लागू नयेत किंवा प्रत्येकने सगळा फोर्स घेऊन कोर्टात जावं लागतं नवीन कायद्याने जेल असेल किंवा फॉरेन्सिक डिपार्टमेंट असेल किंवा इतर अशा प्रकारच्या पब्लिक इन्स्टिट्यूशन्स असतील इथे साक्षीचे क्युबिकल्स तयार करून ते ऑनलाईन जोडून नोटिफाय करण्याची एक सोय करून दिलेली आहे तशा प्रकारच्या प्रत्येक कोर्टचे क्युबिकल्स तयार करून ते ऑनलाईन जोडण्याच्या संदर्भात आम्ही आता सुरुवात केलेली आहे त्याची माहिती आम्ही दिली पुढच्या सहा ते आठ महिन्यात हे काम देखील आम्ही पूर्ण करू ज्यामुळे कोर्टातली गर्दी देखील कमी होईल आणि प्रत्येक वेळी पोलीस व्हॅन द्या पोलीस एस्कॉट द्या आणि जो काही त्या ठिकाणी आरोपी किंवा अपराधी आहे त्याला जेलमध्ये न्या हे सगळं जेलमधनं कोर्टामध्ये न्या अशा सगळ्या गोष्टी कमी करता येतील त्यांनी आम्हाला एक गोष्ट अजून सांगितली की विशेषतः आता जास्त डेट्स मागता येणार नाहीत या संदर्भात कायद्याने प्रोव्हिजन केलेली आहे त्यामुळे प्रॉसिक्युशन विंगला तशा प्रकारचं ट्रेनिंग हे देऊन कमीत कमी वेळात केस कशी निकाली निघेल या संदर्भातला प्रयत्न आम्ही करणार आहोत मला असं वाटतं अतिशय चांगली अतिशय सकारात्मक अशा प्रकारची ही बैठक या ठिकाणी झालेली आहे आम्हाला चांगलं मार्गदर्शन यातनं मिळालेलं आहे हे तिन्ही कायदे लागू करण्याच्या संदर्भात आता आम्ही अधिक बेगाना या ठिकाने काम करो तो के वादी वादी तो वादी आज तो केंद्रीय गृह मंत्री श्री अमित शाह जी ने जो तीन नए कानून क्रिमिनल लॉस तैयार हुए हैं उसकी समीक्षा की बैठक ली इस बैठक में इन तीनों कानूनों के अनुरूप हम लोगों ने कितनी इंस्टीट्यूशंस तैयार की कितना इंफ्रास्ट्रक्चर तैयार किया कितने केसेस इसमें हमने दाखिल किए उन केसेस की परिस्थिति क्या है ऐसी सारी चीज़ों की समीक्षा की गई इन कानूनों में जो नए प्रावधान है उसमें हम लोग किस प्रकार से कार्य कर रहे हैं इसके बारे में समीक्षा हुई हमने महाराष्ट्र की ओर से बताया कि सात साल से ऊपर की केसेस में जो फॉरेंजिक इंफ्रास्ट्रक्चर तैयार करना है उसमें सत्ताईस वैन हमने कार्यरत कर दी है बची हुई भी अगले छह महीने में हम कार्यरत करेंगे जिसके कारण एक प्रकार से क्वालिटी एविडेंस ये जो एक प्रोसेस होती है इसको हम लोग जमा कर पाएंगे साथ में जो हमारे कोर्ट्स है उन कोर्ट्स में तो हम लोगों ने एक प्रकार से ऑनलाइन सिस्टम्स खड़ी की है लेकिन नए कानून के हिसाब से हर कोर्ट का डिजिग्नेटेड डेडिकेटेड नोटिफाइड क्यूबिकल ये कोर्ट में खड़ा करना है ये फॉरेंसिक लैब में खड़ा करना है इसके लिए हम लोगों ने काम शुरू कर दिया है अगले छह महीने में हम उसको भी शुरू करेंगे जिसके कारण अपराधी को जो बार बार कोर्ट ले जाना पड़ता है वो बंद हो जाएगा और हम सीधा जो हमारे जेल से उसमें से भी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से केस को चला पाएंगे इसके साथ साथ जो अलग अलग प्रकार से यंत्रणाएं नए कानून ने तैयार की है उन यंत्रणाओं को हमने किस प्रकार से तैयार किया है इसकी भी समीक्षा हुई है जो ट्रेनिंग मॉड्यूल है उसमें हमारे दो लाख का जो पुलिस फोर्स है उसमें से 90 परसेंट हम लोगों ने ट्रेनिंग अचीव कर लिया है बचा हुआ 10 परसेंट भी हम लोग इकतीस मार्च से पहले पूरा कर लेंगे ये भी हमने उनको कहा है मैं ऐसा कह सकता हूं कि कुल मिलाकर एक बहुत अच्छी समीक्षा हुई है हमारे लिए भी एक प्रकार से लर्निंग एक्सपीरियंस रहा है कुछ कमियां जो थी वो भी हम लोगों ने आइडेंटिफाई की है जिसको हम पूरा करेंगे और आने वाले छह महीनों में पूरे तरीके से इसको रोल आउट करके एक बहुत ही गतिमान एक बहुत ही प्रगतिशील इस प्रकार की ये कानून व्यवस्था को हम खड़ा करेंगे अतिशय आनंदा की गोष्ट आ सौस अकड़ा तहवूर राणा याच्या करता अमेरिकेने होकार दिलेला आहे मी माननीय प्रधानमंत्री मोदीजींचे आभार मानतो की त्यांनी अमेरिका प्रशासनाला याकरता तयार केलं कारण आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करून ऑनलाईन साक्ष त्याची मिळवली त्यामुळे पाकिस्तानचा हात याच्यामध्ये आपण दाखवू शकलो पण त्यावेळी मात्र अमेरिकेने सांगितलं होतं की आमच्या प्रोटेक्शनमध्ये तो असल्यामुळे आम्ही त्याला देणार नाही मात्र तो भारताचा अपराधी आहे आणि त्यामुळे भारताच्या लिगल आणि ज्युडिशियल सिस्टीमला अपराधी म्हणून तो उपलब्ध झाला पाहिजे आणि त्याला सजा देता आली पाहिजे अशा प्रकारची आपली मागणी होती माननीय प्रधानमंत्री मोदयांनी ती रेटली आणि तहूर राणाच्या प्रत्यार्पणाला या ठिकाणी जी मान्यता मिळालेली आहे मेला से कि आता फाइनल जस्टिस सवीस अकरा ला आप मिलना है तहवर राणा जो छब्बीस ग्यारह के मुंबई के हमलों का एक प्रकार से प्लानिंग का मास्टरमाइंड रहा है उसके एक्सटेडिशन को अमेरिका ने मान्यता दी है मैं इसके लिए देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी को बहुत बहुत धन्यवाद देता हूं पिछले समय हम लोगों ने पीछे लग के अमेरिका से परमिशन लेकर ऑनलाइन तरवूर रौना की साक्ष की थी जिसके कारण इस मामले में जो पाकिस्तान का हाथ था वो दुनिया के सामने आया कोर्ट ने कन्विक्शन भी दिया लेकिन हम सभी भारतवासी चाहते थे कि भारत के खिलाफ साजिश करने वाले हम पर हमला करने वाले इस मास्टर को भारत को सौंपा जाए जिसके ऊपर अमेरिका तैयार नहीं थी उनके प्रोटेक्शन में वो था लेकिन प्रधानमंत्री जी की पहल पर तहूर राणा को एक्सीडिशन की परमिशन एक प्रकार से अमेरिका में अमेरिका के राष्ट्रपति श्री टंप इन्होंने दे दी है मुझे लगता है भारत के लिए एक बहुत महत्वपूर्ण ये चीज है क्योंकि हमारे लीगल और जुडिशियल सिस्टम के माध्यम से हमारा अपराधी ये आपली सजा पाय हमारे लिए बहुत महत्वपूर्ण है मैं इस घटना को बहुत महत्वपूर्ण घटना मानता एकनाथ शिंदे यांनी असं आहे की त्या ठिकाणी आमचीच आमचंच ऑफिस होतं जेव्हा आम्ही उपमुख्यमंत्री होतो ती जागा त्यांच्याच करता होती त्यामुळे ऑफिसेसचं रिअलाइनमेंट ते चाललेलं आहे त्यामुळे त्याला बातमी बनवणं एवढं मोठी घटना ती नाहीये प्रत्येक गोष्टी करू कर सग चल है नीट है एक्स्ट्रा डिशन कारण खटला मुंबई सवाल है मुंबई के जेल में रखा जाता है तो क्या सुरक्षा व्यवस्था के हिसाब से महाराष्ट्र की सुरक्षा व्यवस्था टाइट है की ऐसे खतरनाक अपराधी को लाकर वहाँ रखा जाए अरे भाई हमने कसाब को रख लिया तो ये कौन सी बड़ी बात है बिल्कुल रख देंगे सर आरबीआई ने न्यू कोऑपरेटिव बैंक है उसकी निकासी पर प्रतिबंध लगा दिया है मुंबई में भी कई शाखाएं वहां वहाँ लोग रो रहे हैं इसको लेकर आप देखिए आरबीआई जब कोई बैंक खराब परफॉर्मेंस करती है जब उसके जो एसेट्स होते हैं वो डिप्लीट होते हैं तो आरबीआई इस प्रकार के प्रतिबंध लगाती है उस पर इंक्वायरी करती है डिप्लीट होने वाले एसेट्स को रोकने की कोशिश करती है अभी मेरे पास इसकी पूरी जानकारी नहीं है लेकिन इसकी जो प्राथमिक जानकारी उसके आधार पर मैं कहना चाहता हूँ कि निश्चित रूप से आरबीआई ने जो कार्रवाई की है वो सोच समझ कर ही निश्चितपने मत्रपति शिवराय ज्यादा स्वराज्या स्थापना के लिए स्वराज्य केवल त्या काळापुरतं नाही तर अनंत काळाकरता कारभार कसा चालवला पाहिजे याचं मार्गदर्शक असणार आहे आणि म्हणूनच आमच्या युवा पिढीला त्याच्याशी जोडण्याकरता या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मला विश्वास आहे की या माध्यमातनं छत्रपती शिवरायांच्या राज्यकारभाराचे जे वेगवेगळे अंग आहेत ते देखील आपल्याला या माध्यमातून पाहायला मिळतील चला धन्यवाद